हे न्याय होतो का हो? आमची आम्ही फाट्यावर बसलो का? आम्ही फाट्यावर बसलो का? पोलीसवाले आहे तुम्ही, त्या डोक्यात केले करून एटीएम, तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी, हे फक्त पैसे. आमची जमीन गेली चारच एकर आणि आठ एकर प्रशासनाने काढलेली आहे. आमची जमीन आमची परत देण्यात यावी, आम्ही आमच्या ताब्यात आहे. हा हे हा एटीएम, तहसीलदार, मंडळ अधिकारी, आम्ही मेलो गेलो तर हे प्रशासन जिम्मेदार राहील, प्रशासन जिम्मेदार राहील. त्याच्यामध्ये वीस दिवस झाले उपोषण बसलो आहे.
जमीन यांनी काटली, न्याय करून देण्यासाठी पाच लाखाची मागणी करून यांना काय हरकत आहे आम्हाला आत्मदहन करायला? हा? हे न्याय कोणाकडे मागायचा आम्ही? हे भ्रष्टाचार व्हायला लागला, जर न्याय मिळत नसेल तर आम्हाला संपायला अडचणच नाही.
बाबासाहेब आंबेडकरला लिहून दिलेलं आहे की नाही संविधानमध्ये?
हा.
हा, पाच लाख दिले तर होत आहे का ना?
फक्त या लोकांच्या यांना फक्त पैशाच्या छळ- याच्यासाठी आमचा एवढा छळ लावला, फक्त पैशाच्या मागणीसाठी. फेरला आज आमचा सातबारा काऊन उडीला यांनी, त्याचा का नाही उडीला? तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी हे यांचेच काम आहे. आणि आम्ही पंधरा वर्ष झालं भागतो. एकदा एकदा खरा अहवाल द्याला करून द्या, पुन्हा पुढच्या ना तीन लाखाची मागणी केली, काल चुकीचा अहवाल दिला.
पंधरा वर्ष झाले.
आमची समस्या, मी रोहिणी हरिभाऊ मिरकुट उटवड, राहणार उटवड. आमची जमीन हिवरा रोशनगाव गट क्रमांक एकशे पाच मधील. आमची प्रशासनानं जमीन चार एकरच गेलेली आमची, पण पूर्ण आठ एकर काटलेली आहे, तर ती आमच्या नावे करून देण्यात यावा. हे सगळं त्यांना आम्ही पुरावे देऊन बी फक्त फक्त आणि फक्त पैशाच्या मागणीसाठी त्यांनी आम्हाला ही वेळ इथं आणलेली. आम्ही वीस दिवस झालो उपोषण, माझा नवरा आणि माझा सासरा उपोषणला बसलेले, पण त्यांनी काही दखल न घेता आज मला त्याच्यामुळे यांना न्याय मिळण्यामुळे मला सरासरी डिझेल ओतून घ्यायची वेळ आलेली, आत्महत्या. आणि आमचा सातबारा नाही मिळाला तर इथं आमचं कुटुंब पूर्ण आत्मदहन करणार. खऱ्याने न्याय मिळालाच पाहिजे. आणि यांना बोलणार कोण नाही. हे फक्त पैशाच्या मागणीसाठी आमची दिशाभूल करायला. हे चुकीचंच आहे, जुनच आहे, हे काही नाही. फक्त आमचं म्हणणं काय आहे, सातबारा आमची कटली लावून देण्यात यावं. आमचा मुद्दा एवढाच आहे, बाकी आम्हाला पंचायतीचं घेणं नाही.
किती रुपये मागितले आणि कोणी मागितले पैसे?
तहसीलदार, मंडळ अधिकारी हजारे, पंकज ढाकरे आणि हे एस डी एम एस ते डुकरे यांनी सगळे मिळून त्यांच्या तीन लाखाची मागणी केलेली. आणि त्यांनी सांगितलं तुम्ही कुठं बी गेले, आमदाराकडे गेले, खासदाराकडे गेले तर पैशाशिवाय मार्ग नाही. मग आमचं म्हणणं आहे, जर पैशाशिवाय आमच्याकडे आता पैसा नाही आणि मग काय करायचं आम्ही? हीच वेळ म्हणजे हे लोकच आम्हाला फक्त पैशासाठी मजबूर करायला लागले ना. मग आमच्याकडे पैसे नाही तर आमचा हे शेवटचा पर्याय. आता आम्हाला जर खऱ्याने न्याय मिळत नसेल तर आम्हाला आत्मदान केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे याचा अर्थ हे लोक आम्हाला मजबूर करायला लागले. तर याला सरासरी याला जबाबदार ठरून या प्रशासनाला आम्हाला कोणाला जर आमच्या मागे खरोखर जर उभा राहून जर न्याय द्यायचा असेल तर यांना जबाबदार धरून आम्हाला न्याय मिळावा, हीच आमची विनंती आहे तुम्हाला.
आमची एकोणीसशे ब्याण्णव ला कटलेली आहे, पण एका मिनिटात कटली.
ना-
आमच्या अं, याच्या ताब्यात आज वैतीला जमीन आहे, ती परस्पर का काटली यांनी? बरं काटली तर मग यांना सातबारा लावायला काय अडचण आहे? ज्याची गेली त्याची काय हे करीत नाही? हे पैशांना डबल आणि ते कोण त्याची काय काऊन चोरी? हे चोराला काऊन पाठीशी घालायला लागले आणि खऱ्याला काऊन बेजार करायला लागले? हा, मी शंभर काळजीची जमीन तळ्यात गेली, पैसे घेतले, मग त्याची जमीन सातबारा रेकॉर्ड यांनी कमी का नाही केली, आमचीच का केली? म्हणजे हे खऱ्याने किती आणखी अन्याय किती करणार आहेत हे किती लोकांवर? हा, आम्ही ज- असे आमच्या जवळ जर पैसे नसले तर असं कुटुंब उद्ध्वस्त नाही होणार तर काय होणार आहे? आम्ही लोकांच्या जमिनी मागतो का? आमच्या हक्काची मागतो ना आम्ही. बाकीच्या मूळ पक्षाचे आम्हाला माहित नाही. आमची कटली काटली आणि लावून द्यावा, इतकाच आमचा मुद्दा आहे. आमचे चार एकर आहे, आज रोजी आमच्या ताब्यात आहे, यांनी काटली. आमची चार एकरच संपादित झालेली आहे, हरकत नाही संपादित झालेली.
महाराष्ट्र शासन महाराष्ट्र शासन याच्यामध्ये जमीन गेली, महाराष्ट्र शासनाने जमीन घेतली तर आठ एकर आणि आमची गेली चार एकर. चार एकर गेली आमची जमीन. याने आमचं वीस त्रेचाळीस फेर नंबर, ह्या नंबरवर पूर्ण बापूराव काळोजी मिरकूटची जमीन काटली. का काटली? आमची गेली चारच एकर, आठ एकरचा काय फेर घातला? वीस शंभर काळोजी मिरकूटची जमीन तळ्यात जाऊन सात बारा तशीच राहून पुन्हा जमीन तशी ठेवून परत शासनाची पहिले फसवणूक केली आणि दोन नंबर आमची गेली. हे प्रशासन लक्षात काय येणार? हे आमची आम्हाला जमीन आमची ताब्यात
आणि पूर्ण कागदाचे पुरावे सगळे
तर असून सनी आमची आम्हाला न्याय मिळेपर्यंत न्याय मिळेपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
मानसिक छळ करायला हे आमचा.
आम्ही सात बारा घेऊनच जाणार.
काय नाव तुमचं?
हरे भाऊ बापूराव मिरकुटे हे आमचे वडील आहे, आमचे वडील.
हे रोहिणी हरिभाऊ मिरकुट आणि हे नव्वद वर्षाचे आमचे सासरे वीस दिवस झाले उपोषणाला बसलेले.